दो दिवसांची यात्रा येथील, दो दिवसांची यात्रा येथील, दिव्यपदी मन राहो, दिव्यपदी मन राहो, त्वत्पद छंद निरंतर राहो, त्वत्पद छंद निरंतर राहो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाचे अध्याय सोळा व वचन सहामध्ये आम्ही असे वाचतो, तेव्हा येशू त्यांना म्हणाला, परुशी व सदुकी ह्यांच्या खमीराविषयी जपून राहा व सावध असा. पिठामध्ये खमीर घातल्यामुळे पीठ आंबट होते, ते फुगते व पसरते. प्रभू येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांना परुशी व सदुकी यांच्या खमीराविषयी जपून राहण्यास सावधान करीत आहे. परुशी आणि सदुकी यांच्या खमीराचा अर्थ देव विषयक ज्ञानामध्ये मनुष्याच्या विचारांची भेसळ आहे. देवाच्या वचनामध्ये हे खमीर अर्थात मनुष्याच्या विचारांच्या भेसळीच्या कारणामुळे मनुष्य आपल्या जीवनात गर्वाने फुगतो. म्हणतात ना, अर्धज्ञान सर्वात नुकसानकारक ज्ञान असते. अधुरे ज्ञान मनुष्याचा गर्व असतो आणि खरे ज्ञान मनुष्याला नम्र करते. प्रभू येशू ख्रिस्ताने स्वतःला जगातील वाईटापासून आणि पापाच्या परिणामापासून वाचविण्यासाठीच स्वतःला वधस्तंभावर बलिदान केले आणि मेलेल्यातून तिसरे दिवशी उठून पाप आणि मृत्यूवर विजय मिळविला. जो कोणी प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतो तो तारण पावतो, देवविषयक ज्ञानाला समजतो आणि आपल्या गर्वाला सोडून नम्र जीवन जगतो. आपण पण असेच करावे. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.
त्वत्पद छंद निरंतर राहो, त्वत्पद छंद निरंतर राहो, प्रेम मनातून वाहो, प्रेम मनातून वाहो, त्वत्पद छंद निरंतर राहो.